Halad Rusali Kunku Hasle या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की हा दुष्यंत जो आहे तो किचनमध्ये आलेला असतो. तेव्हा कृष्णा बोलते की तुम्ही मला माझं काम करू द्या. तेव्हा कृष्णा बोला हा दुष्यंत बोलतो की तुला काही करता येत नाही, तू किचनमध्ये का आली, असं पण दुष्यंत बोलत असतो. तेवढ्यामध्ये ही कृष्णा जी आहे ती या दुष्यंतशी बोलत असताना ह्या कृष्णाच्या हातून जे काही गरम कढईमध्ये तेल असतं त्यात थोडंसं पाणी उडतं आणि ते तेल जे आहे ते दुष्यंतच्या डोळ्यावरतीच उडतं. आता ही कृष्णा जी आहे ती खूप घाबरते. दुष्यंत बोलतो की माझ्या डोळ्याची खूप आग होते, तुला कळत नाही का? आता इकडे भक्ती थोडीशी घाबरलेली असते. कृष्णासुद्धा आता दुष्यंतच्या त्या डोळ्यावर प्रेमाने फुंकर मारू लागते. तेव्हा इकडे दुष्यंत तिथून जातो. इकडे ही कृष्णा जी आहे ती बोलते की अहो असं काय करता, दुष्यंत सरकार थांबा ना तुम्ही, असं म्हणत ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतच्या पाठीमागे जाते. दुसरीकडे ही पूजा आणि तिची आई दोघी रिक्षामध्ये बसून इकडे ह्या दुष्यंतच्या घरासमोर रिक्षामध्ये बसून आलेले असतात. इकडे ही पूजाची आई जी आहे ती रिक्षाच्या खाली उतरते आणि त्या रिक्षा ड्रायव्हरला पैसे काढून देते. पूजा आपल्या मनाशी बोलते की हिने मला इथे कशासाठी आणलंय, आता तर माझ्या लग्नाचं नाही माझाच बँड इथे वाजेल, असं पण इकडे ही पूजा आपल्या मनाशी बोलत असते. तर ही पूजा लगेच आपल्या आईला बोलते की आई आपण इथे कुठे आलोय गं? तेव्हा इकडे ही आई बोलते की अगं तुझ्या होणाऱ्या सासूरवाडीला आणि तुझ्या लग्नाची बोलणी करायला तू काय बोलली होती आठवतं का? तुला जसं पाय दे तसं हे स्थळ आहे, एवढं गडगंज श्रीमंत हे स्थळ आहे, या पंचक्रोशीसुद्धा मिळणार नाही. चल पूजा माझ्या पिला, असं पण ही आई जी आहे ती पूजाला बोलत असते आणि तिचा हात धरून ओढत आतमध्ये नेत असते. तेवढ्यामध्ये इकडे ही पूजा जी आहे ती आतमध्ये जायला तयार नसते. ती आपल्या आईचा हात धरते आणि तिला बोलते की आई तू घरी चल. तेव्हा आई काय ऐकायला तयार नसते. आई बोलते की मी तुझा शब्द बाळजाबाईंसमोर टाकते, बाळजाबाई तुझं ऐकल्याशिवाय तसं त्या ऐकणार नाही, ते त्या लगेच तयार होतील, असं पण आई ही बोलत असते. आपण दुष्यंतचा हात जो आहे तो मागायला जात नाहीच आहे, आपण जयकांत बरोबर तुझं लग्न करून देणार आहे, असं पण आई बोलत असतात. आपण दुष्यंतसाठी नाही तर त्याचा धाकला भाऊ जयकांत त्याच्यासाठी हा हात मागायला आपण चाललेलो आहेत, असं पण इकडे ही आई जेव्हा बोलत असते तेव्हा गौतमी बोलते की काय अगं आई तू काय बोलते? तेव्हा इकडे आई बोलते की हो, त्याचं आणि कृष्णाचंच लग्न अगोदर जुळलं होतं, परंतु त्यांचं लग्न हळदीच्याच दिवशी मोडलं, तूच त्याच्या नशिबी असणार, असं पण ही आई बोलत असते. तर पूजा बोलते की मी दुसऱ्या कुठल्याच मुलाचा विचार करू शकत नाही आई, माझं प्रेम जे आहे ते दुष्यंतवरच आहे, असंही पूजा बोलत असते. तुझा तो प्रिय प्रियकर आहे ना, तू त्याला विसर आणि जयकांतवरच तू प्रेम कर, त्याच्याशी लग्न कर, असं आई जेव्हा बोलत असते तेव्हा इकडे ही आईला पूजा बोलते की नाही आई, जमणारच नाही आहे, मला लग्न करायचं तर दुष्यंतशीच करायचं, असं पण इकडे ही आई बोलत असते.
इकडे आता हा दुष्यंत जो आहे तो बोलतो की माझ्या डोळ्याची खूप आग होऊ राहिली आहे, काय करू? तेव्हा आता कृष्णा बोलते की दुष्यंत सरकार मी तरी काय करू अहो. त्यावेळेस इकडे दुष्यंत जो आहे तो बोलतो की तुझी मला मदत नको आहे, तू जा इथून. त्यावेळेस इकडे कृष्णा आता खूप चिडते. कृष्णा बोलते की तुम्ही इथे गुपचूप बसा, मी तुमच्या डोळ्यावर प्रेमाने फुंकर मारते. आणि ही कृष्णा जी आहे ती आता दुष्यंतच्या डोळ्यावरती प्रेमाने फुंकर मारत असते, तर दुष्यंत जो आहे तो बघत असतो. त्यानंतर इकडे कृष्णा बोलते की जाऊ द्या, थोडीशी आग जी आहे ती झालेली आहे, बाकीचं होईल व्यवस्थित, असं पण ही कृष्णा हळूच दुष्यंतला बोलते. म्हणजे तिथे बाळजाबाई येतात आणि बाळजाबाई बोलतात की तुझ्या डोळ्याला काय झालं? तेव्हा मात्र इकडे कृष्णा जी आहे ती बोलते की माझ्यामुळे त्यांच्या डोळ्यात गरम तेल उडालं. असं जेव्हा आता ही कृष्णा बोलते तर बाळजाबाई बोलते की काय काय बोलते, हो इकडं बरं तू, असं पण इकडे बाळजाबाई आता या कृष्णाला बोलते आणि दुष्यंतच्या जवळ जाऊन ती दुष्यंतच्या डोळ्याला नेमकं कुठे लागलं आहे ते बघू लागते, ते तेल नेमकं कुठे उडालं ते. त्यावर दुष्यंत बोलतो की आई माझा डोळा वाचला गं, असं दुष्यंत आपल्या आईला बोलत असतो. काकी खूप चिडतात. काकी बोलतात की काय सुरू आहे तुला कळत नाही का गं कृष्णा? अगं तू आज थोड्यावरून आमच्या दुष्यंतला बचावलं. त्यानंतर काकी बोलतात की बाळजाबाई तुम्हाला माझा राग येईल, परंतु तुम्ही गावकऱ्यांचं ऐकून हा धोंडा जो काही घरात आणून ठेवला ना त्याचा काहीच उपयोग नाही आहे, असं पण इकडे ही काकी बोलत असते आणि देवी आईसमोर हात जोडते आणि बोलते की कुठली मुलगी ही राशीला आणून ठेवली गं आमच्या, असं पण काकी बोलत असतात. दुष्यंतच्या डोळ्याला चांगलेच फोड आलेले असतात. पूजा जी आहे ती आपल्या आईला बाहेर बोलत असते. पूजा जी आहे ती आपल्या ह्या आईला सांगते की मला त्या जयकांत बरोबर लग्न करायचं नाही आहे, माझ्या आयुष्यामध्ये माझं प्रेम ज्याच्यावर होतं तो म्हणजे दुष्यंत आहे, दुष्यंत रांगडे पाटील जो आहे तो आहे माझा प्रियकर, असं पण जेव्हा ही पूजा बोलते तेव्हा आई बोलते की काय काय बोलते तू? तेव्हा ही पूजा बोलते की आई दुष्यंत जो मुलगा आहे त्याच्यावर माझं प्रेम होतं, त्याचंही प्रेम जे होतं ते माझ्यावर खूप होतं, परंतु ती भिकारडी मुलगी जी आहे ना ती आमच्या दोघांच्या आयुष्यात आली आणि माझा डी जो होता तिने तो हिसकावून घेतला, असं ही पूजा आपल्या आईला बोलत असते. नंतर पूजा ही आपल्या आईला बोलते की ॲक्च्युली मी तुला सर्व सांगते, डी आणि मी दोघेही एकाच कंपनीमध्ये आम्ही काम करत होतो आणि पुढे जो काही प्रकार घडलेला असतो तो सर्व पूजा ही आपल्या आईला सांगत असते. एक दिवस आमच्यामध्ये थोडासा गैरसमज निर्माण झाला आणि त्यामुळे वाद झाले आमच्यामध्ये, थोडंच झालं ते वाद, पण रागाच्या भरामध्ये त्यावेळेस तो इकडे गावी निघून आला आणि ह्या भिकारड्या मुलीमुळे माझं प्रेम जे आहे ते तिने त्याच्या ताब्यात घेतलं. ती स्वतः मस्तपैकी सुखामध्ये जगते आणि मला इथे दुःखामध्ये तिने वाट बघायला लावली, असं पण जेव्हा आता ही पूजा आपल्या आईला सांगत असते तेव्हा पूजाच्या आईच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. तेव्हा पूजा बोलते की आई प्लीज माझं ऐक तू, नको आपण नाही जायचं त्यांच्याकडे. तर बाळजाबाई जी आहे ती इकडे घरात असते.
तेव्हा आढळराव तिथे येतात. आढळराव या बायजाबाईला बोलतात की अगं तू बाई आहे का कायदाशीन आहे की राक्षसीन आहे, एवढी नीच कशी वागू शकते तू, असं आढळराव हे बाळजाबाईंना बोलतात. तर बाळजाबाई बोलते की काय झालं अहो आढळराव, तुम्ही एवढे का ओरडताय? तेव्हा इकडे आढळराव बोलतात की वरून मला विचारतेस की एवढी आरडतेस का? तुझ्या त्या स्वार्थापायी त्या निष्पाप मुलीला कृष्णाला घराबाहेर काढणाऱ्या त्या हट्टापायी त्या पोरींचा जीव पणाला लावलास आणि वरून मला विचारतेस की एवढे का चिडलेत म्हणून. तेव्हा बाळजाबाई बोलते की झालं का तुमचं बोलून, झालं का? मला वाटलंच होतं हा रोग जो आहे तो माझ्याकडे वळणार म्हणून. आता ऐका तुम्ही, ह्या मुलीला जर मारायचा मी प्रयत्न केला असताना तर त्या मुली जगल्याच नसत्या. तुमची आवडती आणि माझी ना आवडती ती कृष्णा जेलातच गेली असती, असं पण इकडे बाळजाबाई जेव्हा बोलत असते तेव्हा आढळराव बोलतात की ए बाळजा. तेव्हा बाळजाबाई बोलते की आवाज खाली, अजिबात आवाज वर करून बोलायचं नाही, खोटे आरोप सहन करू शकत नाही बरं का मी, असं बाळजाबाई या आढळरावांना बोलते. कृष्णा जी आहे ती तिथे येते आणि बाळजाबाईंचे पाय धरते. बाळजाबाई आता या कृष्णाकडे बघते. कृष्ण बोलते की बाळजाबाई, मी या घरात राहण्याच्या लायकीचीच नाही. जेव्हापासून मी ह्या घरात उंबरठा ओलांडून आले तेव्हापासून काहीच घरात चांगलं घडत नाही आहे. एका मागून एक संकट जी आहे ती येतातच. काय करू मी आता? मलाच असं वाटायला लागलं की मी या रांगडे पाटलांची सून होण्याच्या लायकीची नाहीच आहे, असं कृष्णाही रडतच बाळजाबाईंना सांगत असते. माझ्या बाबतीमध्ये तुम्ही जो काही निर्णय घेताल तो मला मान्य आहे, असंही कृष्णा बाळजाबाईंना बोलत असते. आढळराव सर्व ऐकत असतात. कृष्णा बोलते की आत्ताच्या आत्ता जरी मला तुम्ही घराबाहेर काढलं तरी पण माझी काहीच तक्रार असणार नाही, असं पण ही कृष्णा बाळजाबाईंना बोलते. खाली मान घालून कायमचं राहण्यापेक्षा मी इथून निघून गेलेलीच बरी, असं पण कृष्णाही बोलत असते. बाळजाबाई बोलते की ह्या धर्तीवर प्रत्येक मनुष्य जो काही जन्म घेतो तो सर्वस्व असूनच जन्म घेत नाही. प्रत्येकामध्ये काही ना काही कमी जास्त हे असतंच, पण कधीच स्वतःला कमी लेखायचं नसतं. त्यामध्ये नेमकं कशाची उणीव आहे हे सुद्धा बघायचं असतं. आणि अजून एक सांगायचं म्हटलं, तुझ्यामध्ये जे जे कमी आहे ते भरून काढायची संधी तुला मिळायलाच हवी आणि दिलेल्या संधीचं सोनं झालंच पाहिजे. तुझ्या पाठीशी नक्कीच कुणाची तरी साथ जी आहे ती असायला हवी, हे मला सर्व मान्य आहे. तुझं आणि दुष्यंतचं लग्न जरी कुठल्या परिस्थितीमध्ये झालेलं असलं तरी पण तुला चार प्रश्नसुद्धा मला विचारता आले नाही. सर्व कसे अगदी तडकाफडकी झालं गं कृष्णा. समोर दुसरा मार्गच नव्हता गं.
आणि तुझ्या भविष्याचा विचार मी केला होता, असं पण इकडे ही आपली बाळजाबाई बोलत असते. तशी जर वेळ असती ना तर मी दुष्यंतसाठी स्वयंवर ठेवलं असतं, असं पण बाळजाबाई बोलत असते. जे काही करता नाही आलं ते मी आत्ता नक्कीच करू शकते. कृष्णाची आई ती बाळजाबाईंसमोर हात जोडते आणि बोलते की मी लहानपणापासून तुम्हाला गावामध्ये बघत होते, तुम्ही न्याय करत होता, तेव्हाच ठरवलं होतं की तुमच्यासारखंच बनायचं म्हणून, असं पण ही कृष्णा जेव्हा बाळजाबाईंना बोलते तेव्हा बाळजा खूपच खुश होते. बाळजाबाई, तुम्ही परीस आहेत परीस, माझ्यासारख्या गंजलेल्या लोखंडाला तुमचा स्पर्श झाला की माझं आयुष्याचं सोनं होईल हो, असं पण ही कृष्णा बाळजाला बोलत असते. तेव्हा बाळजा बोलते की घाबरू नको, मी आहे, तुला नक्कीच साथ देईल, ह्या घराच्या लायक असणारी सून मी तुला नक्कीच बनवणार, हा शब्द आहे ह्या बाळजाचा, असं बाळजाबाई या आपल्या कृष्णाला बोलत असते. जे आढळराव सर्व ऐकत असतात. आता इकडे ही कृष्णा इतकी काही खुश होते आणि ती आपल्या बाळजाबाईंना बोलते की मी लई आभारी आहे. ते बाळजा बोलते की आता काय माझ्याकडे बघतच बसणार आहे का, जा तुझं काम कर. तेव्हा आता कृष्णा बोलते की जातो जातो, असं म्हणत कृष्णा तिथून जाते. बाळजा पण खूप खुश होते. आता तर इकडे आढळराव बोलतात की झालं. दुसरीकडे आपली ही कृष्णा जी आहे ती भक्तीकडे येते आणि कृष्णा भक्तीला बोलते की मला आता माझ्या संसाराची काळजीच नाही राहिली, मला आता बाळजाबाई अगदी मायाळू सासू आहे, त्यामुळे त्या मला खूप समजावून घेणार आहे. तेव्हा भक्ती बोलते की अगं एवढी खमकी सासू जर तुझ्या पाठीमागे आहे तर कशाला टेन्शन गं तुला, असं पण इकडे ही भक्ती आपल्या कृष्णाला बोलते आणि दोघी एकमेकींना मिठी मारतात. इकडे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता ही बाळजाबाई जी आहे ती या घराच्या चाव्या ज्या असतात त्या आपल्या कृष्णाच्या हाती सोपवतात आणि बोलतात की आजपासून ही जबाबदारी जी आहे ती तुझ्यावर मी सोपवणार आहे, सोपवशील ना तू ही जबाबदारी, चाव्या सांभाळशील ना, असं बाळजाबाई कृष्णाला बोलत असतात. काकी आणि आढळराव समोर असतात. तेव्हा आता ही बाळजाबाईने ज्या काही चाव्या दिलेल्या असतात त्या चाव्या कृष्ण आपल्या हातात घेते. पाठीमागून भक्ती उभी असते, दुष्यंतही असतो. तेव्हा इकडे आता त्या चाव्या हातामध्ये घेऊन इकडे कृष्ण ही बाळजाबाईंकडे बघत राहते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर halad rusali kuku hasle या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.